मराठा समाजाला आरक्षण मिळताच धारूर, परळी, अंबडसह मराठवाड्यात जल्लोष साजरा. धारूरमध्ये मुस्लिम समाजाने केला आनंदोत्सव साजरा. मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यानंतर संपूर्ण राज्यात मराठा समाजाकडून जल्लोष साजरा केला जात आहे. एवढंच नव्हे तर बीड जिल्ह्यातील किल्ले धारूर इथे मराठा समाजाच्या जल्लोष रॅलीत मुस्लिम समाजही मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्याचं दिसून आलंय. बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ, किल्ले धारूर, अंबेजोगाई, बीड शहर, माजलगावसह कळंब, गेवराईमध्ये जल्लोष साजरा केला गेला. तर जालना जिल्ह्यातही जालना आणि अंबड शहरात मराठा समाजाच्या वतीने फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आलाय. किल्ले धारूर येथे इंजिनियर सादिक इनामदार, ॲडव्होकेट साजिद सय्यद, अक्रम भाऊ, सय्यद रज्जाक, सादिक बेग, समीर पठाण, वसीम पठाण, अजहर काझी, सय्यद रहीम, पत्रकार शहबाज पठाण व मुस्लिम समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
प्रतिक्रिया काय असणार?
आजचा दिवस आणि आजचा निर्णय हा ऐतिहासिक आहे. शिंदे सरकारचं मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. जरांगे पाटलाचे सुद्धा आणि समाजाचे सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो. जरांगेची जिद्द, चिकाटी आणि प्रामाणिकपणा यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. दोन पिढ्याची मागणी माननीय शिंदे सरकारने, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माननीय देवेंद्रजी आणि माननीय अजितदादा पवार यांनी पूर्ण केली, याचा निश्चितपणे मनामध्ये आनंद आहे. आणि खरं तर गरजवंतांनी योग्य तो उपाय या सर्व बाबीचा घ्यावा अशा प्रकारची माझी गरजवंताला विनंती आहे. खरं तर गेले अनेक वर्षाचा लढा आज जवळपास या विजयामध्ये रूपांतरित झालेला आहे. त्यामुळं एक आनंद निश्चितपणे मनाला आहे. गेले अनेक दिवस मी या लढ्यामध्ये सहभागी होतो आणि त्यामधून यश मिळालं, हे टिकावं अशा प्रकारची अपेक्षा आहे. खरं तर कुणी आव्हान दिलं तरीही सरकार सक्षम आहे या आव्हानाला तोंड देण्यासाठी. त्यामुळं मला असं वाटतं की हा लढा आनंदाने कोणालाही न दुखवता, कोणाच्याही न घेता, काढून न घेता हे आरक्षण दिलं गेलं, या बाबीचा पूर्णपणे आनंद माझ्या मनामध्ये आहे आणि हा आनंद साहजिक आहे.
भाऊ.